फक्त त्या लोकांबरोबर राहा, ज्यांच्याबरोबर तुम्ही खरे जसे आहात तसे राहू शकता. विचार न करता मत मांडू शकता. तुम्हाला तिथे काही प्रिटेंड करावं लागत नाही, कसलं नाटक करावं लागत नाही, काहीतरी वेगळं आहोत असं भासवावं लागत नाही. जिथे खरे तुम्ही वावरू शकता, बिना टेन्शन, बिना स्ट्रेस, फक्त त्या लोकांबरोबर राहा. कारण बाकी तर आयुष्यात सतत सगळीकडे ॲक्टिंग करावंच लागतंय. काहीतरी कुठेतरी अशी जागा पाहिजे ना, जिथे आपण जसे आहोत तसे खऱ्या अर्थाने जगतोय. मग शोधा अशी माणसं, खरी-खरी, जी तुमच्यासाठी एक कम्फर्ट झोन असतील आणि जास्तीत जास्त प्रयत्न करा त्यांच्याबरोबर राहण्याचा. तुमच्यातलं बेस्ट व्हर्जन तेव्हाच बाहेर येईल.